संकल्प बोल के.
20 जानेवारी वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. माऊली मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते श्री राजेंद्र मनोहर पेडणेकर यांना 60व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माऊली मित्र मंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्र मंडळ, राजेंद्र मनोहर पेडणेकर मित्र मंडळ व शालेय मित्र मंडळ, ओम नमो भगवते भालचंद्राय आणि संलग्न मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य.
पेडणेकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आमच्याकडून सर्वांकडून लाख लाख शुभेच्छा.
गणपती बाप्पा, उभादेव महाराज की
जय.
थांब.
आज आमचे मित्र राजेंद्र मनोहर पेडणेकर यांचा 60वा वाढदिवस 20 जानेवारी रोजी साजरा होत आहे. त्यानिमित्त शालेय मित्रमंडळाकडून अनंत अनंत शुभेच्छा.
आमचे मित्र राजेंद्र पेडणेकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचे परममित्र राजेंद्र मनोहर पेडणेकर, कापडे गल्ली, कणकवली, आज गेली 40-42 वर्षे ते आमच्याबरोबर आहेत. ते त्यांचा आमच्या आणि आमच्या परिवारातर्फे, मित्रमंडळीतर्फे हार्दिक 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 शुभेच्छा.
वाढदिवस.
आमचे मित्र राजेंद्र पेडणेकर, माऊली मित्र मंडळाचे संस्थापक आणि त्यांचा 60वा वाढदिवस उद्या 20 जानेवारी रोजी आहे. त्यानिमित्त आमच्या मित्रमंडळाच्या वतीने व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक अनंत शुभेच्छा. आरोग्यदायी आणि सुखसमाधानाचे त्यांचे पुढील आयुष्य जावो.
मित्र राजेंद्र पेडणेकर हे सामाजिक कार्यकर्ते, यांचा आज वाढदिवस असून उद्या 20 तारीखला ते पूजा घातलेली आहे त्याने, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देत आहोत.